आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्ताचं जे अर्थसंकल्पामध्ये भाषण आहे त्यानुसार त्याने असं जाहीर केलेलं आहे की राज्यामधले 7.5 हॉर्स पॉवरच्या आतले 44,06,000 शेतीपंप आहेत आणि ह्या 44,06,000 शेतीपंपांना मोफत वीज देण्यात येईल अशी घोषणा आहे. पण त्यामध्ये केव्हापासून ही मोफत देण्यात येईल हे काही स्पष्टपणानं सांगितलेलं नाही. त्याच्यासाठी शासन निर्णय GR यावा लागेल. आणि त्याचबरोबर मागील थकबाकी जी आहे आत्ताची आकडेवारी 67,000 कोटी आहे. 67,000 कोटी शेतकऱ्यांची थकबाकी, ती निकालात निघणार की नाही, त्याच्यासाठी काही संजीवनी दिली जाणार आहे की नाही, का ती माफ केली जाणार आहे, याचाही कोणताही खुलासा नाही.
बरोबर.
त्यामुळं हे दोन्ही प्रश्न आज तरी निश्चितपणानं सरकारचा GR आल्याशिवाय त्याची स्पष्टता येणं शक्य नाही.